नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मठ मूग डाळ वड्यांची भाजी, ते पण शेंगदाणे कूट टाकून. भाजी खायला मस्त लागते, छान लागते. चला मग आपण आता आहे ना तुमचा टाईम जास्त वाया न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी या ठिकाणी 2 कांदे घेतलेले, कांद्यांना असं कट करून घ्यायचं आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता मी कांद्यांना पूर्णपणे कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता पुढची प्रोसेसला सुरुवात करतो. मी गॅस चालू केला, कढई ठेवली. कढई ठेवल्यानंतर कढई तापली का शेंगदाणे घ्यायचे, अर्धी वाटी पौन वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे मस्त असं भाजून घ्यायचे. शेंगदाणे मस्त भाजले का एक ताट घ्यायचा, एक ताटमध्ये काढून घ्यायचे. थोडं 5 मिनटं त्याला थंड होऊ द्यायचं. 5 मिनिटं थंड झाल्यानंतर दोघं हाताच्या साहाय्याने जे वरचे साल राहतं ते पूर्ण काढून घ्यायचं. शेंगदाण्याचे बोदरं ते काढल्यानंतर त्याला पाकडून घ्यायचं. पाकडल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं. भांडं घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून देऊ. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर आपण याच्यात आता लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या टाकायच्या, अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि याला आपण मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊ. आता आपलं मिक्सरमध्ये बारीक दळले गेलेलं आहे. परत आपण याच्यात आता 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकू, 1 चमचा हळद पावडर टाकायची आणि हे पण आपण मिक्सरला दळून घेऊ. तुम्ही पाहू शकता हे मिक्सरला दळून घेतलेले आहे. चला मग आपण आता बनवायला सुरुवात करू. आपली कढई गरम होती, कढई गरम होती, मी तेल टाकलं. त्याच्यात तेल टाकल्यानंतर मी कांदा घेतो. कांदा कमीत कमी 1 वाटीच्या आकाराचा किंवा 1 कपच्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आपण. कांद्याला चांगला असं फ्राय करून घेऊ कांद्याला. आता आपल्या कांद्याने थोडा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे आपल्या कांद्यांचा. आता आपला जो दळलेला मसाला होता, आपण दळलेला मसाला आपण याच्यात टाकू. आता पूर्ण असा दळलेला मसाला आपण टाकून द्यायचा आणि हळूहळू असं तर मिक्स करून घ्यायचं आहे. मी पूर्ण मसाला असं मिक्स करून घेतो. मिक्स झाल्यानंतर याच्यात आपण आता मिक्सरच्या भांड्याचं थोडंसं पाणी याच्यात टाकू. आपण मिक्सरच्या भांड्याला आपला मसाला दळलेला होता तो राहतो थोडाफार लागलेला, तेच मी पाणी याच्यात टाकलं आणि मी याच्यात थोडं थोडं हळूहळू पाणी मी याच्यात ॲड करत जाणार आहे. मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं साधारण 3 कपच्या आकाराचे. मी थोडं थोडं पाणी याच्यात ॲड करतो आहे. जसं जसं तुम्हाला पाणी लागेल त्या त्या ते तुम्ही पाणी ॲड करा. आता मी गरम पाणी याच्यात टाकून देतो आणि याला असं चांगलं मिक्स करून देतो. तुम्ही पाहू शकता माझं पाणी मी याच्यात ॲड केलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर पाहू शकता तुम्ही थोडं 5 मिनिटांनंतर आपल्या भाजीला थोडी गदप फुटायला सुरुवात झालेली आहे.
अजून काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता मी एक पाऊण कप वड्या घेतलेल्या आहे मटमुंगच्या वड्या घ्यायच्या. वड्यांना पण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला याच्यात चवीनुसार मीठ वापरायचं आहे, जास्त मीठ वापरायचं नाही कारण की ऑलरेडी वड्या खारट राहतात. आता मी याला 15 ते 20 मिनटं झाकून देतो. 15-20 मिनटापर्यंत लो मिडियम गॅसच ठेवलेला आहे मी. आता आपले 15-20 मिनटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं, वरून कोथिंबीर टाकून द्यायची. कोथिंबीर टाकली का मी आता गॅस देतो बंद करून. आता मी गॅस बंद करून दिलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर मी याच्यावर तुम्ही पाहू शकता आपली भाजी कशी तयार झालेली आहे. 10 मिनटं झाले होते आपले. तर मंडळी व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग लवकरच भेटू नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन जुन्या अशा काहीतरी रेसिपी मी टाकत राहतो. चला मग बाय.